3 मार्च रोजी अंजनगाव येथील नवीन बसस्थानक परिसरात परतवाडा मार्गावर मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे सापळा रचून मध्यप्रदेश येथील सावलमेंढा, जिल्हा बैतूल येथून अकोट अकोला येथे गुटखा घेऊन जाणारी झायलो MH 46 N 2154 गाडीची झडती घेतली असता या गाडीमध्ये वाहा पान मसाला 450 पॅकेट किंमत 90,000, जैविक तंबाखू 750 पॅकेट किंमत 11,250, विमल पान मसाला 400 पॅकेट किंमत 79,200, तंबाखू 400 पॅकेट किंमत 8,800, पानबहार 500 पॅकेट किंमत 1,12,500 असा एकूण 3,01,750 रुपयाचा गुटखा आढळून आला. संपूर्ण मालासह मालाची वाहतूक करणारी गाडी झायलो किंमत 4 लक्ष असा एकूण 7,01,750 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी संतोष हिराणी वय 36 वर्ष, राहणार सिंधी कॅम्प, अकोट, जिल्हा अकोला यांना ताब्यात घेतले. तसेच अमित राठोड, सावलमेंढा, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश याला ताब्यात घेऊन विचारणा केली असता सदर माल बैतूल येथून मनोज मोटवानी यांच्याकडून घेतल्याचे सांगितले. अंजनगाव पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिकारी यांना माहिती देऊन सदर माल तपासला व अन्न सुरक्षा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत आरोपीवर भादवी कलम 186, 272, 273, 328 सहकलम अन्न सुरक्षा मानके कायदा 2006 अन्वये कारवाई करण्यात आली. ही कारवाई ठाणेदार दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Ganesh Sapkal, DBचे head constable Vijay Shevatkar, police constable Vijay Nimkhande, police constable Gopal Solanke, Vishal Thorat, Suryakant Kande यांनी केली आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.